नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोदी सरकारने आपल्या तिसऱ्या कार्यकाळातलं दुसरं बजेट आज सादर केलं. त्याचा भरपूर गाजावाजा होतोय. म्हणजे काही तर अर्थतज्ञांनी तर म्हटलं आहे की बा एवढं चांगलं बजेट आता पण कधी सादरच झालं नाही. ते म्हणतात की बाबा बारा हजार बारा लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त झालंय, त्याचाच सर्वांना आनंद आहे. हे आतापर्यंत कोणीच करू शकले नाही. बारा लाख रुपयाचं लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त, हे कुणासाठी? हे नोकरदारांसाठी चांगली गोष्ट. परंतु सामान्य माणसासाठी काय? सांगितलं मोबाईल स्वस्त झाले, फलाना स्वस्त झालं वगैरे. अर्थात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती. काहीतरी वेगळं बजेट लोकांना अपेक्षित होतं, मग ते महाराष्ट्राचे असो की दिल्लीचे असो की बिहारचे असो. परंतु हे संपूर्ण बजेट बिहार आणि दिल्लीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आलेलं आहे. लिहून घ्या, दिल्लीची निवडणूक जिंकायची आहे आणि बिहारची निवडणूक पुढे जिंकायची, त्या हिशोबाने हे बजेट आलेलं आहे. याचा देशाशी काही संबंध नाही. राज्य जिंकायची आहे. आता म्हणजे सीतारामन यांनी गेल्या ओळीने सातवं आठवं बजेट सादर करतायत, पण अजूनही त्यांना नस कळलेली नाही महाराष्ट्राची, देशाच्या जनतेची, की ते काय सादर करतायत आणि काय मिळतंय. आता या बजेटमध्ये महाराष्ट्राला भरपूर मिळालं अशी जाहिरात सुरू झाली आहे. अजितदादांनी सांगितलं की भरपूर मिळालं, हे पहा आकडे. परंतु अजितदादांनी दिलेले आकडे हे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आकड्यांशी जुळत नाही.
म्हणजे एक मुख्यमंत्री आहे, दुसरा उप उपमुख्यमंत्री आहे, पण दोघांचे आकडे जुळत नाहीत. नेमकं महाराष्ट्राला मिळालं काय? काही मिळालं म्हणजे नेमकं काय सुरू आहे, नेमकं कुणाला काय मिळालं आहे? हे बजेट पूर्ण बिहारसाठी होतं आणि दिल्लीसाठी होतं. मोदींना दिल्ली जिंकायची आहे, बिहार जिंकायचं, हे त्यांचं टार्गेट आहे. बाकी सर्व आकडे आहेत बजेटचे आकडे, ते त्या बजेटच्या पुस्तकात राहणार आहेत. बजेट हे स्वप्न दाखवण्याची एक दुनिया आहे. हे स्वप्न, इतकं इतकं बजेट, इतकी इतके तरतूद, इतकं तरतूद. आता पण अनेक बजेट आले आणि गेले, परंतु देशाचं आणि खास करून शेतकऱ्यांचं नशीब काही फळफळलेलं नाही. शेतकरी आजही तिथे आहे तिथेच आहे. आता हे हे म्हणतात की आठवा आयोग, आठवा वेतन आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी देणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पगार आता लाखा लाखो रुपये होणार आहे, चांगली गोष्ट. पण त्या मुठभर लाखभर कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही एवढी ताकद लावता, तर मग शेतकऱ्यांसाठी जे पन्नास साठ टक्के आजही भारत आजही साठ टक्के शेतकरी शेतीप्रधानच आहे. इथे दुसरा उद्योग करायसाठी काही परिस्थितीच नाही. म्हणजे शेतकरी काय खुशीने शेती करतोय अशातला भाग नाही, नाईलाज आहे, दुसरं काही करता येत नाही म्हणून तो शेती करतो आणि ती पूर्ण शेती घाट्यात करतोय, हे महत्वाचं आहे. टाटा बिर्ला अदानी अंबानी कोणताही उद्योग घाट्यात करत नाहीत, घाट्यातला उद्योग ते सोडून देतात. यात नफा आहे तेच उद्योग ते करतायत. तो आपला गरीब शेतकरी तोट्यातही शेती करतोय, कारण त्याला दुसरं काय करणार, दुसरं सरकारने काय काही व्यवस्था ठेवलेली नाही. स्वातंत्र्य मिळून एवढी वर्ष झाली पण शेतकऱ्यांसाठी काही पर्याय व्यवस्था सरकार निर्माण करू शकलेली नाही. त्यामुळे त्याला आहे त्याच परिस्थितीत तोट्यामध्ये तोट्यामध्ये आतबट्ट्याची शेती करावं लागते. आता या बजेटमध्ये अर्थमंत्र्यांनी निर्मला सीतारामन यांनी जाहीर केलं की बा किसान क्रेडिट योजना त्याची मर्यादा वाढवली.
पाच लाख रुपयापर्यंतचं कर्ज देऊ आम्ही वगैरे वगैरे, स्वस्तात देऊ वगैरे वगैरे. पण ते कर्ज घेण्याची ताकद आहे का त्या शेतकऱ्यामध्ये? आणि कर्ज घेतलंही तरी परतफेड करायची ताकद आहे का? तुम्ही कापूस, कापसाचा भाव आधी काय होता, दोन वर्षापूर्वी काय होता आणि आज काय? डाळीचा भाव आधी काय होता आणि आज काय? तुम्ही सरळ सरळ बाहेरून आयात करतात आणि त्यामुळे इकडचे भाव, स्थानिक भाव पडतायत. मग सोयाबीन असो की कापूस असो की बाकी डाळी असो, तर कुठलाही माल असो, हे मोदींना समजत नसेल किंवा सीतारामन यांना कळत नसेल अशातला भाग नाही. पण तरी शेतकरी आज नंगा आहे. तरी तुम्ही बजेट मागता, मांडता आणि सांगता की बाबा हे आमचं बजेट क्रांतिकारी आहे. एका एका अर्थतज्ञाने तर असं म्हटलं आहे की असं बजेट या आधी कधी आलंच नाही, कधी आलंच नाही. म्हणजे किती लाचारी आणि सर्व अर्थतज्ञ वगैरे सर्व सरकारला बांधलेले आहेत. सरकार या मोदी सरकारच्या विरुद्ध बोलायला कोणाची ताकद नाही. महाकुंभमध्ये तीस लोक फक्त मेले असं सांग सांगितलं जात आहे ऑफिशियली. त्याविरुद्धही तीस मेले, तीस तीस म्हणजे भरपूर आहेत ना, प्रत्येकाचा जीव आहे. तरी कुठेही असंतोष नाही, कुठेही चीड नाही, ना काँग्रेस ना कम्युनिस्ट ना उत्तर प्रदेशमधले समाजवादी पार्टीवाले, अखिलेश यादव वगैरे कोणी कोणी रस्त्यावर यायला तयार नाही, कोणी आंदोलन करायला तयार नाही. माणसं मेले मेले, त्यांना सवय आहे. असं आहे का? या सरकारविरुद्ध कोणीच बोलायला तयार नाही. या सरकारचं एवढं टेरर आहे, असं आहे का? मग बजेट येते, बजेटची रिएक्शन नसते. रिएक्शन म्हणजे कागदोपत्री पत्रकं निघतात, पत्रकापलीकडे काय होत? महाकुंभामध्ये तीस लोक मरतात, रस्ता रोको सुद्धा होत नाही. म्हणजे हे काय लक्षण आहे? ते माणसं माणसातल्या संवेदना मेल्या आहेत का?
Vijay Jawandhia Vijay Jawandhia विदर्भातले आणि देशातले ज्येष्ठ शेतकरी नेते आहेत. त्यांची रिएक्शन फार भयंकर आहे. vijay javandhiya म्हणतात नाराज आहेत, त्यांना अशा बजेटची अपेक्षा नव्हती, पण त्यांच्याशी कोणी बोलतच नाही. म्हणजे म्हणजे आपलं सरकार बदललं, मोदी आले तेव्हा लोक तेव्हा आम्हाला हीच अपेक्षा होती की मोदी vijay javandhiyaशी बोलतील, आणखी कोण्या शेतक शेतकरी नेत्यांशी बोलतील. पण मोदीच काय, म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा vijay javandhiyaशी बोलत नाही. का बोलत नाही? काय भीती वाटते यांना? तरी हे सरकार म्हणते की आम्ही लोकाभिमुख आहोत. आणि तुम्ही लोकांच्या नेत्यांशीच बोलत नाही तर मग तुम्ही तुमचं बजेट, तुमचं काय प्रत्येक पाऊल हे लोकांच्या पसंतीचं असेल अशी अपेक्षा करताच कशी? मोदींनी पुन्हा एकदा एक संधी गमावली आहे चांगला बजेट देण्याची. ठीक आहे, आता तिसरी टर्म आहे, अजून दोन वर्ष निघून जातील, पण पुढे काय? मोदींनी विचार करायला पाहिजे आणि विचार झाला नाही तर मग मोदींचा अवघड आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.